एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
हॅलो दोस्तो, good morning, welcome to my new. तर मंडळी, आज आहे शिवजयंती आणि या शिवजयंतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर करूया व्हिडिओ सुरू. तर आता सकाळी सकाळी उठलो आणि चहा पाणी आंघोळ वगैरे केला. तर छकुलीचा आज आहे शाळेमध्ये त्यांचा डान्स काही प्रोग्राम वाटतं, तो डान्स तिने घेतलेला आहे. तर मित्रांनो, तर छकुलीना काहीतरी घेतलेलं आहे वाटतं शाळेमध्ये. तर डान्स हे एका भाषेने ते पाहायला जायचं आहे आपल्याला आता शाळेमध्ये. चला, तो पण त्याच्यामध्ये ह्या याच्यामध्ये तो पण व्हिडिओ दाखवतो मी आणि घरी पण तयार केलेला एक व्हिडिओ तिचावाला. तर त्यांचा कार्यक्रम अजून काय झाला नाही आणि तो कार्यक्रम सुरू व्हायच्या अगोदर आपण जेवण बिवण करून ओके राहू. तोपर्यंत मग मी एवढा टाईम भेटलेला आहे माझ्याकडे, अजून ते थोडा टाईम लागणार त्यांचा कार्यक्रम सुरू व्हायला. मग तोपर्यंत मी जेवण करून घेतो, म्हणजे दिवसभर मोकळे, मग एडिटिंग करायला, व्हिडिओ बनवायला पण. चला मग, चला जेवण करून घेतो मी तोपर्यंत. आज शिवजयंती, भारी सण राहतो हा, खूप मोठा सण असतो हा शिवजयंतीचा. तर चला मग करू सुरुवात आजच्या. तर मित्रांनो, आता जेवायचा टाईम झालेला आहे. आता मी करतोय जेवण आणि जेवायला बनवलेलं आहे आज मेथीच्या भाजीचं धपाटं आणि कोबीची भाजी, बाजरीची भाकर. चला आज जेवण करूया मग. तर हे बा मंडळी, मस्तपैकी सकाळी सकाळी हे आहे मेथीच्या भाजीचं धपाटं बनवलेलं आहे आज आईना. आपण वेगवेगळ्या प्रकारचे धपाटे खाल्लेले असतील, मेथीची भाजी धपाटं कोणी करत नाही लवकर, चांगलं लागतं खायला. हम्म. तर आज शिवजयंती असल्यामुळं छकुली लवकर शाळेत गेली, येईल थोड्या वेळानं, तोपर्यंत जेवण करू. हम्म. हम्म, मेथीची भाजी धपाटा एकदम भारी लागतं खायला. तर मित्रांनो, धपाटा पण आणि मेथीची भाजी पण, आणि मेथीच्या भाजीला जोडी ते आहे ना सॉलिड म्हणून मुळा, मुळा पण आहे.
तर मित्रांनो, जेवण वगैरे काही सगळं काही झालं, तर आपण जाऊ आता शाळेमध्ये. सकाळी शाळेमध्ये जाऊ आणि बघू आता काय चालू आहे शाळेमध्ये तिकडं, आणि बघू तो व्हिडिओ आता शाळेचा.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केलं तलवारीच्या धारेवर, सुंदर स्वराज्य निर्माण केलं तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार दिलेले आपल्या निळ्या छातीवर, रयतेसाठी वार दिलेले आपल्या निळ्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या द- दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. धन्यवाद.
तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ होता शाळेतला. तर मग आता बघूया घरी बनवलेला व्हिडिओ.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्या दगडावर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसे त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे भरोसे त्या राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात धर्म मांडील जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. धन्यवाद.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? छान कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तर मग भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, जय हनुमान.